प्रथम शेतकरी आंदोलन, त्याच्यानंतर रेसलरांचं आंदोलन, त्याच्यानंतर हिंडनबर्गचं आंदोलन, काय हे प्रकरण, आणि आता इलेक्ट्रिकबॉण्ड, या सगळ्यामधून एक एक हत्यार उपसण्याचा प्रयत्न करतात विरोधी पक्ष आणि <clears throat> प्रत्येक वेळेस युरेका युरेका म्हणून आरडाओरडा करतात. माहीत असेल आपल्याला युरेका युरेका, एक शास्त्रज्ञ, त्याला त्याचा शोध लागल्यानंतर तो आत्मविभोर होऊन मोठ्या प्रमाणात युरेका युरेका म्हणत होता, सापडलं सापडलं सापडलं. तशा प्रकारे विरोधी पक्षांना हे इलेक्ट्रिक बॉन्डचं प्रकरण सापडलं सापडलं म्हणून साप म्हणून भुई थोपटण्याचा प्रकार सध्या काय चालू आहे ना, त्या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मित्रांनो, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, प्रथम विनंती, विषय जर आवडत असेल, कंटेंट आवडत असेल किंवा माझा प्रयत्न तुम्हाला भावत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सहकार्य करा. मित्रांनो, मागच्या 5-6 महिन्यापासून ही इलेक्ट्रिक बॉन्डचं प्रकरण भूत भाजपच्या मानगुटीवर म्हणा किंवा मोदी सरकारच्या मानगुटीवर कशा प्रकारे बसवलं जाईल याचा प्रयत्न <clears throat> विरोधी पक्ष करतात. इलेक्ट्रिकबॉण्ड काय प्रकरण आहे आपण अनेक प्रकारे त्याचं ऐकलं असेल आणि काल परवा दिवशी सुप्रीम कोर्टाने SBIला सक्त ताकीद देऊन की उद्याची उद्या सगळी माहिती निवडणूक आयोगाकडे द्या आणि ती निवडणूक आयोग ही सगळी माहिती आपल्या वेबसाईटवर टाकून पब्लिक डोमेनमध्ये करणार. कोणत्या पक्षाला किती देणगी मिळाली, कोणत्या उद्योगपतीकडून मिळाली, कोणत्या लोकांकडून मिळाली याची माहिती सार्वजनिक व्हायला हवी. आणि SBIला प्रचंड झापलं, प्रचंड हे केलं आणि SBIने सुद्धा ती माहिती सोमवारी का मंगळवारी, सोमवारीच नाही होते, ती निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे आणि 15 मार्चला ती निवडणूक आयोग आपल्या वेबसाईटवर टाकून पब्लिक डोमेनमध्ये येणार आहे. आणि ही झाली सगळी पार्श्वभूमी त्याची मित्रांनो. आता बरंच मोठं आहे ते, कशा प्रकारे इलेक्ट्रिकबॉण्ड आले, त्या कशा प्रकारे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून विरोधी पक्ष, विरोधी सगळे राजकीय पक्ष कशा प्रकारे काळा बाजार, काळा पैसा पांढरा केला जातो हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो. प्रचंड पैसा निवडणूक लढवण्यासाठी लागतो आणि हा पैसा काही मेहनतीने कमीत नाही, वेगवेगळ्या लोकांच्या देणगीदारांकडूनच ती गोळा करतात. आपल्याला माहित असेल काय एखादी लोकसभा म्हणा किंवा विधानसभा म्हणा लढवायची असेल तर ठराविक रक्कम निवडणूक आयोग तर त्यांना खर्च करण्याची परवानगी देते. आता विचार करा, समजा एक लोकसभा लढवायची असेल, काय 5, 50, 60, 70, 1 कोटी रुपयेपर्यंत काय मर्यादा असेल मला माहित नाही, परंतु धरू आपण ती 70-75 लाख रुपये किंवा 1 कोटी रुपयेपर्यंत मर्यादा असेल, ही तुम्हाला खर्चाची परवानगी असते आणि त्याचा खर्च तुम्हाला निवडणूक आयोगाकडे सादर करावा लागतो. आता विचार करा मित्रांनो, एक लोकसभेचा मतदारसंघ कमीत कमी 20 ते 25 लाख त्याच्या पुढे पण असेल, इतक्या लोकसंख्येचा मोठा असतो आणि यामध्ये साध्या नुसत्या सभा घ्यायच्या तरी प्रचंड खर्च ह्या पक्षांना, म्हणजे विरोधी पक्ष नाही सगळ्याच पक्षांना खर्च करावा लागतो. आणि हे सगळं काय लिखित दिल्या जात नाही, सगळे काही खरी माहिती निवडणूक आयुक्ताकडे काय पोहोचली जात नाही. तर आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे निवडणुका लढवतात. या सगळ्या माध्यमातून यावर मर्यादा घालण्यासाठी मोदी सरकारने इलेक्ट्रिकबॉण्ड म्हणून हे केलं आणि एक काय आपण काय म्हणतो त्याला कायदेशीर प्रक्रिया किंवा फक्त बँके थ्रूच ही माहिती, हे पैसे वेगवेगळ्या पक्षांना स्वीकारता येईल. म्हणजे कोणी दिले, किती दिली, काय दिली, ही सगळी गोपनीय असले तरी परंतु <coughs> हा सगळा व्यवहार याच्यात पांढऱ्या पैशात होईल बाबा, म्हणजे त्याची नोंद होईल जाईल, बँक थ्रू अकाउंट थ्रू सगळे व्यवहार केले जातील हे बघितलं होतं. परंतु याच्यात विरोधी पक्षांचं समाधान झालं नाही आणि इलेक्ट्रॉनिक बॉन्ड ज्यावेळेस पैसे कोणाला किती मिळाले त्यावेळेस प्रचंड अफरातफर मिळाली, कारण सत्ताधारी भाजपला प्रचंड पैसा त्याच्यातून मिळाला. तसं सगळ्याच पक्षांना मिळाला आहे थोडा थोडा प्रत्येकाला. त्यामध्ये तृणमूल काँग्रेस 2 नंबर आहे, काँग्रेस 3 नंबर आहे आणि वेगवेगळे वेगवेगळे प्रादेशिक पक्षांना सुद्धा त्या प्रमाणात पैसे मिळालेले. आपले जे समर्थक उद्योगपती आहे किंवा आपले समर्थक लोक यांच्याकडून ती देणगी गोळा केली जातात. त्यांचं ती काय सिस्टीम मी आपल्याला सांगत नाही मित्रांनो कशा प्रकारे करायचं, परंतु एक सांगायचं तात्पर्य काय की एक काहीतरी हत्यार सापडलं आणि याच्यात मोदीसरकार अटकणार. 10 वर्षात एकही आरोप सिद्ध झालेला नाही, अनेक प्रकारे आरोप करण्याचा प्रयत्न झाला. भ्रष्टाचाराचा तर एक पण लवलेश मोदी सरकारवर मिळाला नाही, परंतु ह्या माध्यमातून एक विरोधी पक्षांना अशी संधी वाटायला लागली की इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये मोदी सरकारने प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे आणि ह्या देणग्यांच्या बदल्यात मोदी सरकारने आपले जे आवडते उद्योगपती आहेत, दोनच्या अडाणी अदानी काय वेगवेगळे, हे सगळ्यांना प्रचंड फायदा करून दिलेला आहे. वेगवेगळे कंत्राट त्यांना दिलेले आहे आणि त्याच्या बदल्यात आपल्या पक्षाला त्यांनी देणगी मिळवून दिलेली आहे. सगळं उघड झाल्यानंतर होईल. परंतु तुम्हाला वाटतं का मित्रांनो यामधून हे काय अदानी अडाणी म्हणतात यांची नावं उघड होतील का? तर गॅरंटी वाटत नाही मित्रांनो, कारण ज्यावेळेस हे केलं तर प्रत्येक पक्ष, आता याचा फक्त दोष भाजपलाच आहे का, सगळ्याच पक्षांना त्याचा फायदा मिळालेला आहे, सगळ्याच पक्षांना देणग्या मिळालेल्या आहेत. एक त्या सुधांशु त्रिवेदींनी एका डिबेटमध्ये भारी बोलले ते मस्त की ठीक आहे आम्ही भ्रष्टाचार केला, आम्हाला कोणाकडून मिळाला आम्ही सांगत नाही, पण काँग्रेसला मिळालेले, राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेले, शिवसेनेला मिळालेले, तृणमूल काँग्रेसला मिळालेले, स्टॅलिनला मिळालेले ते पैसे आम्ही ते डिक्लेअर करत नाही, तुम्हाला तर मिळाले आणि तुम्ही डिक्लेअर करा ना, तुम्ही लयच स्वच्छ आहात, तुम्ही लयच एकदम कायदे कानूनमध्ये काम करतायत, आमची जी काही प्रणाली आहे ती एकदम उघड आहे, त्यात काही काळं नाही, तर मग तुम्ही उघड करा, जे काही काँग्रेसला 1000-1100 कोटी रुपये मिळालेले, <coughs> 1000 11,000 कोटी काही मिळाले असतील ते तुम्ही उघड करा. तुम्हाला कोणाकडून ते पैसे मिळाले, कसे मिळाले, तुम्ही उघड करा ना, मग आम्हाला दोष द्या. म्हणजे आवडलं मला त्यांचं की ठीक आहे, आमचा आम्ही भ्रष्टाचार केला, काय केला, ठीक आहे, ते आता ओपन होईल, काय होईल ते होईल. परंतु तुम्ही म्हणता ना आम्ही एकदम स्वच्छ आहे, तुम्हाला पण 1000-1200 कोटी रुपये मिळालेच, 1000 11,000 काय 12,000 कोटी रुपये वेगवेगळ्या विरोधी पक्षांना, ते तुम्ही उघड करा ना, कशा प्रकारे ते बॉन्ड आम्ही खरेदी केले, कशा प्रकारे कोणत्या लोकांकडून मिळाले, ते हे सगळ्या गोष्टी फक्त बोलायच्या असतात मित्रांनो. परंतु यातून एक <clears throat> असं होणार आहे, आपल्याला माहीत असेल महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं आणि त्या काळामध्ये एखादी फेसबुक पोस्ट किंवा एखादी लेख लिहिला तरी त्याला कसं अटक केला जात होती, ह्या कोर्टातून त्या कोर्टात, ह्या पोलीस स्टेशनमधून त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला फिरवलं जात होतं, त्याच्यावर अनन्य अत्याचार केले जात होते, हॅरेसमेंट केली जात होती. अनेक प्रकरणं आहे आपल्याकडे झालेले. आता ममता बॅनर्जीच्या राज्यामध्ये त्यांचं तर किती खुनशी राजकारण आहे, भाजपाला देणगी देतो काय, आमच्या राज्यामध्ये तुझा व्यवसायच होऊन देणार नाही, म्हणजे बस बोंबलत, बरोबर आहे की नाही? <coughs> असं दोषाचं राजकारण होऊ शकतं, दोष त्या व्यक्तीला प्रताडित केलं जाऊ शकतं किंवा त्याचा धंदा आपल्या आपल्या राज्यामध्ये उभाच राहू शकू नये यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. म्हणून ही सगळी गोपनीयता महत्वाची होती. आता याच्यावर सुप्रीम कोर्ट काय तोडगा काढेल माहीत नाही मित्रांनो, परंतु जे म्हणतात ना युरोका युरोका, हे जे काही प्रकरण <coughs> उभं राहिलेलं आहे, आता उद्या 15 तारीख आहे, त्यात डिक्लेअर होणारच आहे कोणी कोणाला किती, कोणत्या उद्योगपतीने किती कोणाला देणगी दिली. उद्या 15 तारखेला निवडणूक आयोग ते डिक्लेअर करणार आहे, त्याच्यातून पाणी आणि काय दूध का दूध और पाणी का पाणी होने वाला आहे. म्हणून हे जे काय इलेक्ट्रल बॉन्डच्या नावाने भुई थोपटण्याचं काम चालू आहे विरोधी पक्षांचं, याला उत्तर उद्या मिळणार आहे. आणि मोदी सरकारने सावध राहायचं आहे मित्रांनो. मोदी सरकारचे समर्थक जे आहे वेगवेगळे, त्यांनी अनेक प्रकारच्या आरोपांना तोंड देण्यासाठी सावध राहायचंय की कशा प्रकारे या <coughs> उद्योगपतींच्या माध्यमातून भारताला लुटलेलं आहे, प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे आणि आपल्या उद्योगपती मित्रांना फायदा पोहोचवण्यासाठी वेगवेगळे कंत्राट कशा प्रकारे त्यांच्या घशात घातलेले आहे आणि इकडचे सर्वसामान्य पब्लिक <coughs> नोकरी नाही, प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी यातून सुद्धा ठराविक लोकांच्या फायद्यासाठी मोदी सरकार कसं काम करत होते हे आपल्याला ऐकावं लागणार आहे मित्रांनो. समर्थकांना आता सगळ्यांना ऐकावं लागणार आहे, परंतु त्याचबरोबर त्यांना कशा प्रकारे पैसे मिळाले, कोणत्या लोकांकडून मिळाले हे पण सांगावं लागणार आहे. तेव्हा लोकसभेच्या या तोंडावर हा काय एक बॉम्बस्फोट नाही म्हणता यायचं, परंतु हा काय मुद्दा विरोधी पक्षांना सापडलेला आहे, त्याची एक मोठी करमणूक सर्वसामान्य जनतेला होणार आहे मित्रांनो. आणि यावर मोदी सरकारचे प्रवक्ते म्हणा किंवा नेते म्हणा काय तोंड देतात, काय उत्तर देतात हे पाहणं मोठं गमतीशीर आहे. जसं मोदी सरकारला <clears throat> ह्या याच्यातून कटघरेमध्ये उभं करणार आहे, तसंच विरोधी पक्षांना सुद्धा त्याचे उत्तर द्यावं लागणार आहे. म्हणजे या प्रकारे जे काही बुमरँग म्हणतो ना आपण, जसं समोरच्याला मारलं परत येतं तसंच यांच्यावर होणार आहे. म्हणून इंडियन <coughs> इलेक्ट्रिक बॉन्ड प्रकरण काय ते थोड्या दिवसात कळेल मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.